तमसोमा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करणं हे नेहमीच आपल्या संस्कृतीचं ब्रीद राहिलेलं आहे. आणि दिव्या दिव्याने दीपक असं म्हणून या महिला सर्व ज्या इथे जमलेल्या आहेत त्यांनी घराघरातून संस्कारांचा प्रकाश काही क्षणातच वस्तू, शॉल आणि या सगळ्या वस्तू ज्या ज्यूट बॅगेमध्ये आपण देणार आहोत ती सुद्धा आपल्याच महिलांनी बनवलेली प्रगती महिला स्वयंसहायता समूह ठाणे यांनी बनवलेली अशी ही ज्यूट बॅग सुद्धा आहे. तुम्ही बघू शकता भेटवस्तूचं जे पॅकिंग आहे ते सुद्धा कॉर्पोरेट पॅकिंग म्हणावं अशा पद्धतीनं, कारण उत्तम पॅकेजिंग आणि विश्वासार्हता मालाची हे महालक्ष्मी सरसचं नेहमीच वैशिष्ट्य राहिलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांना ही भेट दिलेली आहे. यानंतर माननीय मंत्री ग्रामविकास पंचायत राज यांच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण कार्यक्रम होतो आहे. त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी माननीय प्रधान सचिव ग्रामविकास पंचायत राज विभाग श्री एकनाथजी डवले साहेबांना करते. स्वागत करूया ग्रामविकास व पंचायत राज मंत्री माननीय श्री जयकुमार गोरे साहेबांचं. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या स्वागत फुलटाळीने त्यांचं आपण स्वागत करूया. स्वागत फुलटाळी. यानंतर माननीय श्री योगेश कदम साहेब, माननीय राज्यमंत्री महसूल ग्रामविकास आणि पंचायत राज यांचं स्वागत करण्याची विनंती मी माननीय प्रधान सचिव श्री एकनाथजी डवले साहेबांना करते. यानंतर माननीय प्रधान सचिव श्री एकनाथजी डवले साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी निलेशजी सागर यांना करते आहे. या सर्व मंडळांनी खरं तर हा आपला सोहळा अतिशय कष्टाने साकार केला, तेव्हा टाळ्या जोरदार होऊ दे. त्यांचं स्वागत करत असताना टाळ्यांचा गजर सगळीकडे दुमदुमला पाहिजे.
आज खऱ्या अर्थानं ज्यांनी आपल्याला शिवबांसारखा राजा दिला त्या राजमाता आई जिजाऊ मासाहेब आणि ज्यांनी अखिल हिंदुस्थानामध्ये मोगली आक्रमणामुळे जी आपली श्रद्धास्थानं बेचिराग झाली होती ती पुनर्निर्मित केली, त्या राजमाता अहिल्याबाई होळकर आणि त्याचप्रमाणे स्त्री शिक्षणाच्या जनक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या आमच्या मातृशक्तीला या ठिकाणी वंदन करतो. महालक्ष्मी सरसच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री श्री जयकुमार गोरेजी, राज्यमंत्री योगेश कदमजी, आपले प्रधान सचिव श्री एकनाथ डवलेजी, संचालक निलेश सागरजी, मंचावरील आणि मंचासमोरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित उमेदच्या माध्यमातून बचत गटाची चळवळ चालवत आपल्यासोबत आपल्या इतर भगिनींना पायावर उभ्या करणाऱ्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि भावांनो, आज मला अतिशय आनंद आहे की महालक्ष्मी सरसच्या उद्घाटनाला मी या ठिकाणी उपस्थित आहे. यापूर्वी देखील मी अनेक वेळा महालक्ष्मी सरसला आलो आहे, उद्घाटन केलं आहे, भेट दिली आहे. गेले एकवीस वर्ष हा उपक्रम सातत्याने महाराष्ट्र शासनाच्या वतीने आयोजित केला जातो आणि त्याच्यामधली प्रगती ही योगेशजींनी आपल्याला सांगितली, मी स्वतः आपल्या डोळ्याने बघितलेली आहे. खरं म्हणजे महालक्ष्मी सरस ही एक मार्केट प्लेस आहे. हा एक अशा प्रकारचा बाजार आहे की ज्या ठिकाणी राज्यभरातल्या आमच्या बचत गटाच्या महिलांनी तयार केलेले जे विविध वस्तू आहेत, पदार्थ आहेत, या सगळ्या गोष्टींकरता ही बाजारपेठ या ठिकाणी आपण तयार करतो आणि मुंबईची मंडळी याला प्रचंड प्रतिसाद देतात, कारण इतकी दर्जेदार अशा प्रकारच्या या वस्तू त्या ठिकाणी तयार झालेल्या असतात आणि इतकी माफक किंमत असते की अक्षरशः लोकांना अनेक वेळा आश्चर्य वाटतं की अशा किमतीमध्ये इतकी दर्जेदार वस्तू आम्हाला कशी मिळते.
आणि यानंतर प्रधान सचिव ग्रामविकास पंचायत राज माननीय श्री एकनाथजी डवले साहेबांना विनंती करते की आपण कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं. तत्पूर्वी एक छोटीशी सूचना आहे, यानंतर राष्ट्रगीत होऊन कार्यक्रमाची सांगता होणार आहे, पण सर्व महिलांना विनंती आहे आपण कोणीही आपलं आसन सोडू नये. काही महत्त्वाच्या दिवसभरासाठीच्या.